एक माणूस होता गावात, खूप साधा पण मनाने स्वप्नालू. तो नेहमी काहीतरी नवं करायचं म्हणायचा, पण प्रत्येक वेळी कोणी ना कोणी म्हणायचं, हे तुझ्या बसचं नाहीये, लोक काय म्हणतील? आणि तो थांबायचा. स्वप्न गप्प व्हायची. ही गोष्ट फक्त त्या माणसाची नाही आहे, तो आपल्यापैकी प्रत्येकाची आहे. आपण सगळे लोकांच्या नजरेत चांगले दिसायचे प्रयत्न करतो, पण स्वतःच्या आत्म्याच्या नजरेत छोटे होत जातो. राम जेव्हा अयोध्येला परत आले तेव्हा सगळं राज्य आनंदात होतं, पण काही लोक कुजबूज करू लागले. राजाची पत्नी रावणाच्या राज्यात राहिली होती. रामाने ते ऐकलं आणि एक निर्णय घेतला, सीतेला वनवास द्यायचा. लक्ष्मण आश्चर्याने म्हणाले, भाऊ, लोक काहीही बोलोत, पण हे अन्याय आहे. राम म्हणाले, लक्ष्मणा, मी राजा आहे, लोकांचा विश्वास माझा धर्म आहे. सीता जंगलात गेली, एकटी, गर्भवती, पण शांत. तिने रडून प्रश्न विचारला, देवा, मी चुकीचं काय केलं? माझ्यावर आरोप करणारे सुखात आहेत आणि मी जी सत्य आहे ती दुःखात का? त्यावेळी आकाशात श्रीकृष्णाचं स्वरूप प्रकट झालं. त्यांनी स्मितहास्य केलं आणि म्हणाले, सीते, तू लोकांच्या आवाजाने नाही, तुझ्या श्रद्धेच्या आवाजाने जगतेस. कृष्ण म्हणाले, लोकांचं काम आहे बोलणं आणि देवाचं काम आहे सत्याला परत उभं करणं. रावणानं तुझं अपहरण केलं, पण लोकांनी तुझ्या सन्मानाचं अपहरण केलं. फरक एवढाच, रावण बाहेर होता, पण हे लोक तुझ्या मनात घुसले. कृष्ण पुढं म्हणाले, जो लोकांच्या बोलण्यावर चालतो तो त्यांच्या हातातील बाहुल्या बनतो, पण जो आपल्या अंतःकरणाच्या सत्यावर चालतो तो कालाच्या ओघात राम बनतो. राम सुद्धा आतून तुटलेले होते. त्यांना ठाऊक होतं सीता निरपराध आहे, पण लोकांचा आवाज त्यांचा निर्णयावर जड झाला होता. राम रात्री एकटे बसलेले आणि डोळ्यात अश्रू. त्यांनी स्वतःलाच विचारलं, राजा म्हणून मी योग्य ठरलो, पण पती म्हणून, माणूस म्हणून? जेव्हा श्रीकृष्णाचं तेज दिसलं, राम, हा तुझा संघर्ष मला पुढच्या जन्मात शिकवायचा आहे. म्हणून मी अर्जुनाला सांगीन, लोक काय म्हणतील हे विचारणं म्हणजेच भीतीचं रूप आहे. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याचं कार्य जगाला नंतर समजतं. कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू होतं. अर्जुनाचं मन हादरलं. त्याला वाटलं, लोक मला आपल्या लोकांचा संहारक म्हणतील. कृष्ण म्हणाले, अर्जुना, जर तू लोकांच्या बोलण्याची वाट पाहशील तर तुझा धर्मकर्म कधीच पूर्ण होणार नाही. लोक तुझा निर्णय त्यांच्या भीतीने मोजतील, पण तू तुझा निर्णय तुझ्या श्रद्धेने घे. कृष्ण पुढे म्हणाले, अर्जुना, इतिहास बघ. रामाने सीतेला सोडलं तेव्हा लोक म्हणाले निर्दयी आहे. सीतेने रावणापासून सुटका केली तेव्हा लोक म्हणाले कलंक आहे. लोक नेहमी बोलतात, पण काल त्यांचंच बोलणं विसरतो आणि कृती अमर होते. रामायणात हनुमानाने सुद्धा लोकांकडे लक्ष दिलं नाही. त्याला लोक म्हणायचे, तू साधा वानर आहेस. पण त्याने लक्ष दिलं का? नाही. त्याने फक्त रामाच्या नावावर विश्वास ठेवला आणि तो पर्वत उचलणारा देवदूत झाला. कृष्ण म्हणाले, जो इतरांच्या शब्दाने थांबतो तो आयुष्यभर लहान राहतो, पण जो स्वतःच्या ध्येयावर लक्ष ठेवतो त्याचं नाव लोक शतकानुशतके घेतात. वर्षानंतर जेव्हा लव कुश जन्मले आणि त्यांनी रामासमोर आपल्या आईचं सत्य गायले, तेव्हा लोकांच्या नजरा झुकल्या. कृष्ण म्हणाले, सीतेने कुणालाही उत्तर दिलं नाही, तिने वेलीला दिलं आणि वेल नेहमी सत्याच्या बाजूने उभा राहतो. कृष्ण म्हणाले, लोक तुझं यश पाहतील पण तुझा संघर्ष नाही, म्हणून त्याचं मत तुला न्याय देऊ शकत नाही. जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवतोस तेव्हा लोकांचा आवाज मंद होतो आणि देवाचा आवाज स्पष्ट होतो. ते पुढे म्हणाले, लोकांचं लक्ष घेतलंस तर तू हरशील, पण परात्माचं लक्ष घेतलंस तर तू अमर होशील. आज आपण सगळे लोक काय म्हणतील या भीतीत जगतो, पण लक्षात ठेव, लोक फक्त त्याबद्दल बोलतात ज्याने काहीतरी केलं आहे. जो काहीच करत नाही त्याच्याबद्दल कोणीही बोलत नाही. म्हणून बोललं जाणं ही अपमानाची नाही तर ओळख बनवण्याची सुरुवात असते. राम लोकांसाठी जगले म्हणून त्यांना वेदना मिळाल्या, पण त्यांनी धर्म जपला म्हणून ते आजही देव झाले. सीतेने मौन राखलं म्हणून ती शक्ती बनली आणि हनुमानाने लोकांचा नाही रामाचं ऐकलं म्हणून तो देवतत्वाला पोहोचला. लोक आज हसतील पण उद्या तुला वंदन करतील. म्हणून आज लोकांकडे लक्ष देऊ नकोस, तुझ्या ध्येयाकडे दे. लोकांच्या शब्दात तुझं आयुष्य हरू नकोस, कारण तुझं सत्य तुला माहीत आहे आणि तेच एक दिवस जगाला दिसणार आहे.